तर अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले गेले. अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे अध्यक्ष देवेंद्र दामोदर तांडेल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेलद्वारे पत्र लिहिले. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं बाप्पांच्या विसर्जन चंद्रग्रहणात केल्यानं हिंदू धर्मियांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तसंच भाविकांना दर्शनाच्या वेळेस मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाल्यानं या घटनेची चौकशी करण्याची मच्छीमार समितीकडून मागणी करण्यात आली आहे.
विसर्जनाच्या प्रक्रियेमध्ये जो काही घोळ झालेला आहे त्या घोळाच्या विरुद्धात आज आम्ही मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना ईमेलद्वारे लेखी तक्रार केलेली आहे आणि या तक्रारीत हा काही जो घोळ झालेला आहे त्याची शहानिशा करून आम्ही चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की त्यांनी लालबागचा राजा.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यावरून अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, त्यातच आता मच्छीमार कृती समिती सुद्धा आक्रमक झालेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे.
जगदीश, मागील अनेक वर्षांपासून हे चित्र जे आहे आपण मुंबईच्या लालबागमध्ये पाहत होतो की ज्या पद्धतीने लालबागच्या राजाच्या दर्शन करायला आल्यासाठी ज्या येणाऱ्या सर्वसामान्य जे भक्त आहेत किंवा जे मुंबईतनं असतील, महाराष्ट्रातनं असतील किंवा संपूर्ण देशातनं किंवा जगाच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी सर्व भाविक जे आहेत लालबागचे असतील, गणरायाचे असतील, हे येत असतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सोबत ज्या पद्धतीने वागणूक या ठिकाणी होत असते याची कुठेतरी आता लेखी स्वरूपात नोंद जी आहे ती झालेली आहे.
हम्म.
थेट पत्र जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे की या ठिकाणी मानसिक आणि शारीरिक छळ जो आहे तो होत असतो. अनेक व्हिडिओज जे आहेत त्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. त्या ठिकाणी मंडळाचे सदस्य असतील किंवा मग जे स्वयंसेवक असतात ते कशा पद्धतीने लाथाबुक्क्यांनी जे आहे तिकडचा सर्व गर्दीचा लोंढा जो आहे तो कशा पद्धतीने टॅकल करतात, हँडल करतात आणि त्यांची मानसिकताही ठीक नाही आहे का, असे देखील प्रश्न उपस्थित होत आहेत.
हम्म.
या यंदाच्या वर्षी देखील आठ ते नऊ अशा मोठ्या व्हिडिओ व्हायरल झालेल्या आहेत ज्या प्रचंड ज्याला व्ह्यूज देखील गेलेले आहेत की ज्या पद्धतीने दर्शन हे व्ही I P प्रोटोकॉलसाठी कसं असतं आणि सर्वसामान्यांसाठी कसं असतं, कशा पद्धतीने भेदभाव हा मनुष्यांमध्येच केला जातो आहे याची नोंद जी आहे ही व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून जी आहे ती सातत्याने होत आहे. अनेक वर्षांपासून हे सुरू आहे. याच्यावर तीव्र नाराजी आणि आक्रोश जो आहे तो व्यक्त होताना दिसून आला होता. पण थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे आहे देवेंद्र तांडेल यांनी ईमेलद्वारे पत्र लिहिलेलं आहे. याच्यावर नेमकं आता देवेंद्र फडणवीस यांचं काय उत्तर जातं किंवा त्याच्यावर ते काय प्रतिक्रिया देतात हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण की महाराष्ट्र राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत आणि अशा पद्धतीने थेट लेखी स्वरूपात तक्रार गेल्यानंतर आणि याच्यावर चौकशी झाली पाहिजे अशी मागणी झाल्यानंतर त्यांचं उत्तर हे प्रतीक्षित प्रतीक्षित आहे आणि काय उत्तर येणार हे देखील महत्त्वाचं असणार आहे.
जी मात्र शुभम, लालबाग राजा मंडळामध्ये सामान्य गणेश भक्तांना जी वागणूक दिली जाते ते तर समोर आहेच, मात्र दुसरा एक सवाल या मच्छीमार कृती समितीनं उपस्थित केलाय तो म्हणजे ग्रहण काळामध्ये लालबाग राजाचं विसर्जन झालेलं आहे, यावर लालबागच्या राजाच्या मंडळाकडून काही स्पष्टीकरण आले?
विसर्जनाला विलंब तर झालेला आहे, ग्रहणाच्या अर्थातच यावर अद्याप कोणी स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं नाहीये, कारण की काल विसर्जन झालेलं आहे, दोन ते तीन दिवसाचा सातत्याने त्यांच्यावर देखील ताण असतो, ही देखील गोष्ट आपण स्वीकारली हवी आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर मंडळ जे आहे पत्रकार परिषद घेऊ शकतात किंवा मग त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट जे आहे ते त्यांच्या याच्यावर जे आहे ते स्पष्ट करू शकतात. नेमकं असं का घडलं याचे उत्तर काल विसर्जनाच्या आधी जे आहेत मानद सचिव यांच्याकडनं देण्यात आले होते. त्यांनी सांगितलं होतं तराफ्यावर मूर्ती येत नव्हती आणि त्यामुळे विलंब झाला, पण कुठेतरी अशी देखील चर्चा होती की ग्रहण संपल्याच्या नंतर विसर्जन होईल. त्याच्यानंतर लक्षात आलं की नऊ सव्वा नऊ वाजताच्या सुमारास विसर्जन झालेलं आहे, म्हणजे तब्बल बारा तासानंतर अकरा ते बारा तासांचा कालावधी लागला.
हम्म
नेमकं त्यांचं काय उत्तर येणार किंवा काय नियोजनामध्ये गडबड झाली होती किंवा मग तराफ्यामधील जी गडबडीची नोंद जी स-, स-, सगळीकडे व्हायरल होताना दिसून येत आहे, असे अनेक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं येणं अपेक्षित आहेत.
ठीक आहे
आणि कुठेतरी या सर्व मंडळांचा जो मुजोरपणा आहे तो देखील सातत्याने समोर येतो व्हिडिओच्या माध्यमातून.
ठीक आहे
त्यामुळे येणाऱ्या काळात भक्त ही लालबागच्या राजासाठी पाठ फिरवू शकतात का, असं देखील एक महत्त्वाचं निरीक्षण जे आहे ते समोर येत आहे. जगदीश.
ठीक आहे, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.